नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर लिंबापासून घरच्या घरी प्रीमिक्स कसं तयार करायचं ते शेअर करणार आहे. खूपच सोपी रेसिपी आहे. फ्रीजच्या बाहेर चार ते पाच महिने सहज प्रीमिक्स टिकतं. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. लिंबापासून प्रीमिक्स तयार करण्यासाठी इथे मी काही लिंब घेतली आहे. ही लिंब मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही लिंब चांगली कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आहेत. इथे मी पिवळी पातळ सालीची लिंब घेतलेली आहेत. कधीही लिंबू कापताना एक लक्षात ठेवायचं, लिंबाच्या दोन्ही टोकाच्या मध्यभागावरून लिंबू कापायचा. तसं केल्यामुळे लिंबू पिळल्यावर रस हा बऱ्यापैकी निघतो. मी ह्या लिंबांना कापण्या अगोदर हाताच्या तळव्याने चांगलं चोळून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला या लिंबामधून भरपूर सारा रस मिळेल. मी या ठिकाणी दहा लिंब कापून घेतलेली आहे. आता ग्लासमध्ये आपण याचा रस काढून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी हे लिंब हाताने सुद्धा पिळून घेऊ शकता. ह्या लिंबांच्या सालींचं काय करायचं तुम्हाला ते मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ग्लासमधील लिंबाचा रस मी अशा प्रकारे कपमध्ये काढून घेत आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीमध्ये सुद्धा हा रस काढून घेऊ शकता. शक्यतो हा रस चाळणीने गाळून घ्यायचा, जेणेकरून लिंबाच्या बिया जर यामध्ये असतील तर त्या निघून जातील. आता पसरट ताटामध्ये लिंबाचा रस हा काढून घ्यायचा. आता मी या ठिकाणी आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हा चांगला किसणीवरती किसून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपण यामधून आल्याचा रस काढून घेणार आहोत. उरलेल्या आल्याचा चोथा आपण फेकून न देता चहामध्ये याचा आपण वापर करू शकतो. आता यामध्ये निघालेला चमचाभर आल्याचा रस हा मिसळून घ्यायचा. ह्या प्रीमिक्समध्ये आल्याचा फ्लेवर हा खूपच छान लागतो. आपण ज्या कपाच्या मापाने एक कप या ठिकाणी लिंबाचा रस घेतला होता त्याच कपाच्या मापाने या ठिकाणी तिप्पट आपल्याला साखर घालायची आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार साखर ही कमी अधिक करू शकता. आता या ठिकाणी आपल्याला लिंबाचा रस, आल्याचा रस आणि साखर ही एकत्रित चांगली चमच्याने हळूवारपणे मिसळून घ्यायची आहे. हे ताट आपल्याला असंच आठ ते दहा तास फॅनखाली ठेवायचं आहे. तुम्ही या ताटाच्या खाली प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून ह्या ताटाला मुंग्या लागणार नाहीत. आता दुसऱ्या दिवशी आपण हे चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता अजूनसुद्धा याला बऱ्यापैकी ओलसरपणा आहे. आता आपण हे चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करूया आणि हे फॅनखाली चार ते पाच दिवस असंच सुकवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी चार दिवसानंतर मिश्रण चांगलं सुकलेलं आहे आणि या ठिकाणी खडीसाखरेसारखे बारीक बारीक खडे हे तयार झालेले आहेत. आता हे खडे मिक्सरच्या पॉटमध्ये ट्रान्सफर करून पल्स मोडवरती दहा दहा सेकंड्सपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा काळा मीठ घालायचं आणि सर्व एकत्र बारीक करून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये एकाच वेळी खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, कारण हीटमुळे साखर मेल्ट होऊ शकते आणि मग ओलसरपणामुळे या प्रीमिक्समध्ये मॉइश्चर निर्माण होऊ शकतो आणि हे लवकर खराब होऊ शकतं. हे बघा, या ठिकाणी आपल्या लिंबापासून प्रीमिक्स तयार झालेला आहे. हे प्रीमिक्स फ्रीज बाहेर पाच ते सहा महिने हवाबंद बरणीमध्ये सहज टिकतं. आता मी तुम्हाला या प्रीमिक्सपासून दहा सेकंड्समध्ये सरबत कसं तयार करायचं ते दाखवते. त्यासाठी मी या ठिकाणी सर्व ग्लासमध्ये चमचाभर प्रीमिक्स घालून घेतला आहे. आता यामध्ये थंडगार पाणी घालून घ्यायचं. चवीपुरतं सर्व ग्लासमध्ये मीठ घालून घ्यायचं आणि सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या सरबतामध्ये तुमच्या आवडीनुसार आईस क्यूब, जिऱ्याची पावडर आणि सब्जा घालू शकता. अशा प्रकारे दहा सेकंड्समध्ये लिंबाच्या प्रीमिक्सपासून सरबत तयार झालेला आहे. हे प्रीमिक्स करताना आपण यामध्ये चमचाभर आल्याचा रस घातला होता, तर त्यामुळे सरबत पिताना यामध्ये आल्याचा फ्लेवर खूपच छान लागतो. या प्रीमिक्सपासून तयार होणारं सरबत हे चवीला खूपच अप्रतिम लागतं. त्यामुळेच या उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ह्या उरलेल्या लिंबाच्या साली तुम्ही एकतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि आपण जेव्हा केव्हा देवाची भांडी घासतो तेव्हा आपण देवाची भांडी या सालींपासून घासू शकतो, किंवा जेव्हा केव्हा आपण कुकर लावतो तेव्हा कुकरच्या तळाला आपण ह्या साली टाकून याचा वापर करून घेऊ शकतो. परंतु आज मी तुमच्याबरोबर चटपटीत अशी लिंबाच्या सालीची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी सर्व साली बारीक कापून घेतल्या आहे. आता त्या मिक्सरच्या पॉटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायच्या आणि ह्या साली चांगल्या मिक्सरच्या पॉटमधनं बारीक करून घ्यायच्या. मी ह्या साली बारीक करताना यामध्ये चार लिंबांचा रस घातला आहे.
आता मी गॅसवर मध्यम आचेवर स्टीलच्या पातेल्यामध्ये मिक्सरमध्ये लिंबूची भरड घेतली आहे. लिंबाची भरड जवळपास सव्वा एक कप होती. आता यामध्ये मी दोन कप कापून घेतलेला गूळ घालणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार गूळ कमी जास्त करू शकता. तुम्ही या ठिकाणी गुळाऐवजी साखर घातली तरीसुद्धा चालेल. लिंबाची भरड आणि कापून घेतलेला गूळ हा एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळाने गूळ वितळू लागेल आणि अगदी मध्यम गॅसवर पाच ते सात मिनिटं हे सर्व शिजवून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण मुरांबा किंवा साखर आंबा शिजवतो त्याचप्रमाणे हा शिजवून घ्यावा, म्हणजे हा लिंबाचा क्रश वर्षभर टिकतो. आता यामध्ये एक मोठा चमचाभर लाल मिरची पावडर घालूया. त्याचबरोबर एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्यामुळे लिंबाच्या क्रशचा कलर खूपच छान येतो. त्याचबरोबर यामध्ये एक मोठा चमचा जिरे पावडर घालूया. तुम्ही या ठिकाणी यामध्ये केपरेचा लोणची मसालासुद्धा घालू शकता. त्याने ह्या लिंबाच्या क्रशची चव आणखीनच छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि याला उकळी येईपर्यंत पाच मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता लिंबाच्या क्रशचा कलर खूपच सुरेख आला आहे. तुम्ही हा लिंबाचा चटपटीत क्रश पराठा किंवा थालीपीठासोबत खाऊ शकता. अवघ्या दहा मिनिटात चटपटीत असं लिंबाचं आंबटगोड क्रश तयार झालेला आहे. तुम्ही हा क्रश काचेच्या बरणीमध्ये ठेवून वर्षभर सहज टिकवू शकता.
तर तुम्हाला माझा लिंबाच्या सालीपासून चटकदार आणि चटपटीत अशी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. तर तुम्हाला माझ्या आजच्या रेसिपी कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओसोबत सखी संगिनी किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.